Pavitra portal shikshak bharti phase two याद्या लागण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, नुकतीच फेज वनची प्रक्रिया विथ इंटरव्ह्यू विदाऊट इंटरव्ह्यू दोन्हीही प्रक्रिया पार पडलेल्या आहेत मित्रांनो. आता आपल्या पुढे साहजिकच फेज टूच्या याद्या केव्हा लागतील व याद्या लागल्या तर साधारणतः किती जागा येऊ शकतात असा प्रश्न आपल्यासमोर असेल मित्रांनो. त्यामुळे साहजिकच किती मेरिट खाली येईल असा सुद्धा आपल्या पुढे प्रश्न असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत मित्रांनो की फेज टूमध्ये साधारणतः किती जागा येऊ शकतात. बघा मित्रांनो, पहिल्या टप्प्याच्या भरतीमध्ये एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर जागांसाठी एकोणीस हजार नऊशे शहाऐंशी उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली आहे. हे नुकतेच पोर्टलवर आलेल्या सूचनेनुसार हे आकडे देण्यात आलेले आहेत मित्रांनो. बघा मग पहिल्या टप्प्यामध्ये ज्या राहिलेल्या दहा टक्के जागा, ज्या बिंदू नामावलीमुळे दहा टक्के रिक्त जागा ठेवण्याचे आदेशित करण्यात होते त्या दहा टक्के जागा तसेच शिफारस करून सुद्धा काही उमेदवार हजर झाले नाहीत. काही उमेदवार त्या ठिकाणी हजर झाले पण ती जागा सोडून दुसरीकडे गेले, म्हणजे सोडून गेलेले उमेदवार अशा रिक्त जागा. तसेच काही उमेदवार गैरहजर राहिले, काही उमेदवार अपात्र ठरले पहिल्या भरतीमध्ये कुठल्या तरी कागदपत्रे अभावी, असे सर्व रिक्त जागा. तसेच दुसऱ्या दुसऱ्या टप्प्यामध्ये आता नवीन जाहिराती आदेशित करण्याचे माननीय आयुक्त साहेबांनी नुकतंच पत्र काढलेले आहे. त्या सर्व जाहिराती असं सर्व विथ इंटरव्ह्यू विदाऊट इंटरव्ह्यू अशा सर्व मिळून साधारणतः सात ते आठ हजार जागा येण्याची शक्यता आहे मित्रांनो. म्हणजे पहिल्या टप्प्यातील एकवीस हजार या सात आठ हजार अशा साधारणतः तीस हजार जागा येण्याची अगोदरच आपल्या मंत्री महोदय साहेबांनी डिक्लेअर केलेले होते. म्हणजेच या टप्प्यामध्ये साधारणतः सात ते आठ हजार जागा येण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच एक दोन गुणांनी संधी हुकलेल्या सर्व उमेदवारांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.